मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सी पी राधाकृष्णनजींचा विजय झालेला आहे. ही काही फार विशेष आणि आश्चर्यकारक बातमी नाही आहे, कारण यांना निवडून आणण्यासाठी जितकी मतं एन डी एला गरजेची होती त्यापेक्षा जास्त खासदार त्यांच्याकडे, त्या कारणाने सी पी राधाकृष्णनजींचा विजय हा निश्चितच होता. पण त्या आकडेवारीनुसार जितकी मतं म्हणजे चारशे छत्तीस मतं त्यांना मिळायला पाहिजे होती, पण परिणाम लागल्यानंतर जी आकडेवारी आपल्यासमोर आली त्यानुसार चारशे बावन्न मतं सी पी राधाकृष्णनजींना मिळालेली आहे. आणि याही आकडेवारीला बाजूला सोडलं तर जवळपास पंधरा खासदारांची मतंही अपात्र ठरलेली, जवळपास सोळा खासदारांनी क्रॉस वोटिंग केलेली आहे आणि ही बातमी आता पक्की झालेली. सर्व लोक यावर चर्चा करतायत की बी सुदर्शन रेड्डींना तीनशे पंधरा मतं मिळायला पाहिजे होती, पण त्यांना मिळाली फक्त तीनशेच. आणि या दरम्यान अजून एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आली की ज्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केली आहे त्यातले सर्वात जास्त हे महाराष्ट्रातले खासदार होते. ही बातमी ऐकल्यानंतर सर्वात पहिलं नाव जे माझ्या मनात आलं ते Uddhav Thackeray ंचं, आणि त्यांच्यासाठी रेड अलर्ट किंवा संकटाची घंटा ही वाजलेली आहे. कारण बातमीनुसार त्यांच्या जवळपास लोकसभेतल्या तीन खासदारांनी आणि राज्यसभेतल्या एक खासदारांनी क्रॉस वोटिंग केलेली आहे, एन डी एच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे. यात महत्त्वाची भूमिका एकनाथ शिंदेंचे चिरंजीव shrikant शिंदेंनी बजावलेली. राजनाथ सिंग आणि अमित शहांच्या मार्गदर्शनात shrikant शिंदेंनी आपली भूमिका योग्य प्रकारे बजावलेली. तसं एकनाथ शिंदेंनी Uddhav Thackeray ंच्या पक्षातले चाळीस आमदार त्यांच्या नाकाखालून खिसकवून गुवाहाटीला नेले होते. तसेच त्यांच्या खासदारांची मतं एन डी एकडे shrikant शिंदेंनी यशस्वीरित्या वळवून दाखवलेली आहे. Uddhav Thackeray ंकडे लोकसभेतले नऊ आणि राज्यसभेतले दोन खासदार आहेत. त्यातल्या अनेक लोकांचे BJP आणि शिंदे सेनेसोबत चांगले संबंध. त्यातल्या अनेकांना असं वाटतं की Uddhav Thackeray ंच्या नेतृत्वात आपल्याला काडीचंही भविष्य नाही आणि त्यामागचं कारण निवडणुका हरणं हे अजिबात नाही आहे. बी जे पीला सुद्धा एके काळात लोकसभेत फक्त दोन खासदारच निवडून आणण्यात यश आलेलं होतं. त्यावेळी कार्यकर्ते, नेते हे बी जे पीला सोडून नाही गेले, कारण त्यांना अटल बिहारी वाजपेयींवर, अडवाणींसारख्या नेतृत्वावर ठाम विश्वास होता. त्यांना वाटत होतं की आपले नेते पक्षाला यश मिळवण्यासाठी रोज झटतायत, आज यश नाही मिळालं तरी उद्या आपल्याला यश मिळणारच, त्यामुळे आपल्याला संयम दाखवावं लागेल आणि जमिनी स्तरावर काम करणं भाग आहे. पण Uddhav Thackeray हे स्वतःच स्वतःच्या पक्षाला संपवण्याचं काम करतायत आणि त्यात मोठी मदत संजय राऊत करायला आहेतच, पण त्यांच्यासोबत जे खासदार आहेत, जे आमदार आहेत, त्यांना आपली राजकीय आत्महत्या करण्यात काहीच इच्छा नाही. प्रत्येकाला प्रगती करायची आहे आणि ती प्रगती जर Uddhav Thackeray ंच्या नेतृत्वात होत नसेल तर त्यांना BJP, शिंदे सेना किंवा इतर कुठले तरी राजकीय संध्या या साध्य कराव्याच लागतील.
Uddhav Thackeray काय फक्त मातोश्रीवर अगदी शांतपणे बसलेले असतात. कधीतरी माध्यमांवर आले, पत्रकार परिषद घेतली आणि एका दोन वक्तव्य केले आणि पुन्हा मातोश्रीवर निघून गेले. पण जे खासदार आणि आमदार जनतेमधून निवडून आलेत त्यांना पुन्हा निवडून येण्यासाठी काम दाखवावं लागेल आणि ते काम Uddhav Thackeray ंच्या नेतृत्वात होणं जवळपास अशक्यच झालेलं. उदाहरणार्थ तुम्ही प्रियंका चतुर्वेदींचं नाव घेऊ शकता, ज्या फक्त राज्यसभेत खासदार होण्यासाठीच Uddhav Thackeray ंच्या पक्षात आलेल्या होत्या आणि आज Uddhav Thackeray ंकडे जितके आमदार आहेत त्यावर तर ते स्वतःही विधान परिषदेत स्वतःला निवडून आणू शकत नाहीत. प्रियंका चतुर्वेदींना राज्यसभेत पाठवणं तर दूरची गोष्ट. त्यामुळे जर पुन्हा एकदा आपल्याला राज्यसभेत जायचं असेल तर मग BJP किंवा शिंदे सेनेच्या दारात आपल्याला उभं राहावंच लागेल, हे प्रियंका चतुर्वेदींना चांगलं माहिती आहे. आणि आपली इमानदारी सिद्ध करण्यासाठी उपराष्ट्रपतीसारख्या निवडणुका या महत्त्वाच्या असतात आणि त्या कारणासाठीच अमित शहांनी shrikant शिंदेंना या लोकांना घेरण्यासाठीच पोलिंग एजंट म्हणून नियुक्त केलं होतं आणि shrikant शिंदेंनीच ही कामगिरी बजावलेली आहे हे मला सांगण्याची गरज नाही. निवडणूक झाल्यानंतर त्यांनी स्वतःच दिलेलं हे वक्तव्य की सर्व पक्षांमधल्या नेत्यांसोबत आमचे चांगले संबंध असतात आणि ते पक्षाच्या पलीकडे जाऊन असतात, त्यामुळे या चांगल्या संबंधांचं फळ आम्हाला कधी ना कधी मिळतच आणि यावेळी ते फळ एन डी एला मिळालं. तुम्हाला ती व्हिडिओ एकदा ऐकली पाहिजे.
बघा, मला वाटतं आम्ही सगळ्यांच्या संपर्कात असतो. आमचे रिलेशन जे आहे हे सगळ्या खासदारांबरोबर चांगले आहेत आणि मला वाटतं चांगले जेव्हा आपण संबंध सगळ्यांशी ठेवतो, हे पक्षाच्या पुढे जाऊन हे सगळे संबंध असतात आणि चांगल्या संबंधाचा फळ जो आहे हा नक्कीच आपल्याला मिळत असतो. आणि मला वाटतं हा फळ जे आहे हे फळ एन डी एला मिळालेलं आहे, मोदीजींच्या नेतृत्वाला मिळालेलं आहे, म्हणून आज एवढा मोठा विजय जो आहे हा झालेला आहे.
तुम्ही Uddhav Thackeray पक्षांचं नाव घेत नाहीये, राष्ट्रवादीचं नाव घेत नाहीये, काँग्रेसचं नाव घेत नाही.
समजने वाले को इशारा काफी है. मी एवढं विस्तृत तुम्हाला सांगितलं.
प्रियंका चतुर्वेदींनी तर हे ऑन कॅमेरा कबूल केलंय की त्यांचं पूर्ण कुटुंब BJP ला मतदान करतं, म्हणजे त्यांच्या परिवारातही मोदींचा दबदबा चालतो, ना की Uddhav Thackeray ंचा किंवा राहुल गांधींचा.
किसको वोट करते थे पहले, अब तो सब यूबीटी को ही करेंगे, लेकिन
मेरे इन-लॉज दिल्ली में रहते हैं एंड they are Gurgaon में हार्डकोर BJP वोटर्स जिंदगी भर.
अच्छा अभी भी।
निवडणुकीपूर्वी Uddhav Thackeray आणि संजय राऊतांनी म्हटलं होतं की क्रॉस वोटिंग होणार आहे, पण ते आमचे खासदार नाही तर एन डी एचे खासदार करणार आहेत. Uddhav Thackeray तर अजून जास्त पुढे जाऊन म्हणाले की ज्यांच्या मनात देशप्रेम आहे, देशाविषयी ते लोक विचार करतात, ते सर्वजण रेड्डींनाच मतदान करतील. मग आता त्यांच्या पक्षातील ज्या चार खासदारांनी सी पी राधाकृष्णनजींना मतदान केलंय ते देशद्रोही आहेत का आणि त्यांच्यावर Uddhav Thackeray कारवाई करणार आहेत का, हे एकदा त्यांनी पत्रकारांसमोर येऊन सांगावं, आश्वासन द्यावं की माझ्या पक्षात खरंच देशद्रोही लपलेले आणि त्यांना पक्षाच्या बाहेर मी करणारच.
संजय राऊतांच्या मध्ये तर इतका आत्मविश्वास आहे, अति आत्मविश्वास आहे की निवडणूक झाल्यानंतरही जेव्हा सर्वांना कळतंय की आघाडीमधल्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केली आणि सी पी राधाकृष्णनजींना अधिकची सोळा मतं मिळाली, तेव्हा ते येऊन म्हणतात की क्रॉस वोटिंग तर झालीच नाही, आम्हाला तीनशे पंधरा मतं अपेक्षित होते, त्यातले तीनशे मिळाले आणि पंधरा अपात्र झाले. मग त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की अधिकची सोळा मतं ही कोणाची होती, कोणाचे खासदार होते हे? आणि दुसरा प्रश्न हा की अपात्र मतं होणं हे माहिती आहे, पण पंधरा जण आघाडीच्या खासदारांना एवढी साधी अक्कलही नाही आहे का की मतदान कसं करावं, की त्यांनी मुद्दामून केलंय की आपली मतं अपात्रच झाली पाहिजेत. पण यात एक गोष्ट नक्की आहे की ही निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी एक मोठं संकट निर्माण करून गेलेली आहे. उद्धव ठाकरेंना चांगलंच आठवणीत असेल की ते मुख्यमंत्री असताना अशीच एक विधान परिषदेची निवडणूक झाली होती, ज्यात बी जे पीने एक अधिकचा उमेदवार उभा केला होता, जेव्हा त्यांच्याकडे निवडून आणण्यासाठी आमदार तितके नव्हते. तरीसुद्धा तुमच्याच पक्षातल्या लोकांनी म्हणजे आघाडीतल्या लोकांनी क्रॉस वोटिंग केली होती आणि बी जे पीचा जो उमेदवार निवडून आणणं देवेंद्र फडणवीसांसाठी अशक्यच होतं, तो उमेदवार निवडून आला आणि लोकांना कळालं की तुमच्या आघाडीतले नेतेही तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून स्वीकार करायला तयार नाहीयेत. आणि ही निवडणूक झाल्याच्या तीन आठवड्यानंतर तुमची सरकार पडली होती. आणि आज पुन्हा एकदा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ठाकरे गटातल्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केलेली आहे आणि यातून ज्या खासदारांना आतापर्यंत उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकार नव्हतं, ज्यांना त्यांच्या नेतृत्वात आपलं भविष्य घडताना दिसत नव्हतं, त्या सर्वांना एक आत्मविश्वास निर्माण नक्कीच झाला असेल. त्यांना हे आता कळालंय की आपण असं मानणारे एकटे नाही आहोत, आपल्यासोबत असे अजून तीन चार खासदार आहेत जे आपण जर पक्षाच्या बाहेर निघालो तर तेही आपल्यासोबत येतील. आणि त्यांना हे सुद्धा आश्वासन आहे की ज्यांच्याकडे आपण जातोय म्हणजे एकनाथ शिंदेकडे, ते त्यांचा पक्ष विस्तारासाठी रात्रंदिवस झटतायत. उद्धव ठाकरेंसाठी सगळ्यात पहिली संकटाची घंटा विधानसभेची निवडणूक हरल्यानंतरच वाजलेली होती. दुसरी घंटा आत्ता वाजली आहे आणि तिसरी घंटा महापालिकेची निवडणूक हरल्यानंतर वाजेल आणि ती घंटा शेवटची असणार आहे. ती जर घंटा खरंच वाजली तर Uddhav Thackeray आणि त्यांचं राजकारण, त्यांचा पक्ष संपुष्टात येईल. काही नमुने सोडले संजय राऊत सारखे तर त्यांच्याशिवाय सगळेच खासदार आणि आमदार शिंदे सेनेत विलीन होताना मला दिसतायत. पाहूयात की हे किती लवकर होतंय आणि महापालिकेच्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंसोबत अजून कोण कोण थांबायला तयार आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.